गावामध्ये धिंड करायला पाहिजे होती. खरंच भैरूदादा, खरंच महान आहेस तू.
मनोहर,
होय
पण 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 तू तर तू तर माझ्या दुश्मनाचा भाऊ, मग मग तू माझ्याकडून, अरे तू तू किती सज्जन माणूस आहेस. झाड झाड एकच, पण त्याची फळे अशी का? परमेश्वरा तूच सांग. अरे एकाच रक्तात इतका फरक का? का मनोहर, तुमचा आणि माझा काही विरोध नव्हता रे, पण पण तुझ्या भावानं तुझ्या भावानं मला माणुसकीतून उठवलं, तुझ्या भावानं मला आयुष्यातून उठवलं, आणि तुझ्या भावानं बनवलं मला पागल, भिकारी, रस्त्यावर आणून टाकला मला.
भैरूदादा, अरे तुझी सारी व्यथा मी जाणतोय, पण पण एक सांगू, मी एक नामांकित डॉक्टर आहे. नुकताच मी आता एमबीबीएस झालेला आहे. पण मला खरं सांग, हे हे तुझं पागलपण खरं नाही हो ना? मला खरं सांग, कारण ही भावना फक्त सुडाची आहे. तू पागल असू शकत नाहीस. आणि हेही सांगतो तुला, माझ्या उपचारानं किंबहुना माझ्यातून नाही पण माझ्यापेक्षा तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवून तुला या संपूर्ण व्याधीतून मी बरा करू शकतो.
नाही तू तुझे बोललास ना ते अगदी बरोबर बोललास. मी पागल नाही, तर मला पागल बनावं लागलं.
हा
मला सूड घ्यायचा होता आणि आताही मी सूडच घेणार, कारण मी अशी शपथ घेतली आहे, शपथ घेतली आहे मी.
भैरूदादा, हे युग विज्ञान युग आहे. तू अजिबात काळजी करू नकोस. तुला मी नक्कीच बरं करेन. किंबहुना तू सूड घे, बदला घे, मी तुझ्या आड येणार नाही. पण पण भैरूदादा, तुला एक एक गोष्ट विचारायची होती, कदाचित ती तुला ठाऊक असेल.
विचार ना, काय विचारायचं आहे?
मला एक सांग, माझ्या दादानं वहिनीचा खून केला. तिच्या पोटी एक छोटीशी बालिका होती, तिला अनाथ आश्रमामध्ये टाकलं आणि ती अजूनही जिवंत आहे असं मला कळून चुकलेलं आहे. भैरू दादा, ती संध्या आमची कुठे गेली असेल रे?
अरे पण मी तिला कसं ओळखणार आहे? मला सांग, काही काही ओळख, काहीतरी ओळख असेल तर मग कदाचित.
हो ओळख ना, बालपणी एकदा गॅसवर चाय मांडलेला होता आणि ही आमची संध्या रांगत रांगत त्या गॅसपर्यंत गेली. नकळतपणे तिचा हात त्या गॅसवर असणाऱ्या चहाला, त्या गंजाला लागलं आणि तो चायचा गंज पूर्णपणे तिच्या हातावर पडला आणि उजव्या हातावर तो चाय सांडला आणि त्या संपूर्ण हातावरती जखम झाली. कालांतराने ही जखम सुधारली, परंतु ते वर्ण मात्र कायम राहिलं. आणि म्हणून हीच ओळख कदाचित ती खून असेल तिच्या हातावरती.
तिला तिला मी तिला बघितलंय, तिला बघितलंय. संध्या संध्या म्हणजे तिच्या हातावरती जखम आहे आणि तिची मंजुषा आहे ना, तिच्या हातावर सुद्धा जखम.
हो
याचा अर्थ तुझी संध्या तीच असणार. आणि आणि ती ती मला दादा म्हणते, दादा.
हो, पण ती मलाही दादा म्हणते, मला सुद्धा दादा म्हणते. पण भैरू दादा, ती यावेळी कुठं असेल रे?
आहे ना, आपल्याच गावात आहे.
कुठे?
अरे ती ती तिची नाचगाणं करते ना, ती तीच आहे.
हो चल भैरू दादा, मला घेऊन चल तिच्यापर्यंत, घेऊन चल. चल.
आपण जाऊ भेटू तिला.